काही मृत्यू हे अपघाती नसतात ते आखलेले असतात शंभर टक्के अचूकतेने कुठलाही आवाज नाही रक्त नाही साक्षीदार नाही पण शेवट ठरलेलाच ही एक अशी घटना होती जी आजही जगातली सर्वात गूढ आणि थरारक हत्या मानली जाते ही आहे दुर्मिळामधली दुर्मिळ घटना पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला विचित्र भयानक आणि रहस्यमय सत्य घटना स्टोरी रूपात पाहायला आवडतात तर आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजची एकोणीशे अठ्याहत्तर साली एकोणपन्नास वर्षाचा जॉर्जी मार्को जो बल्गेरिया देशाचा होता पण लंडन मध्ये राहून बीबीसी म्हणजेच ब्रिटिश ब्रॉडकास्ट कंपनीसाठी पत्रकार म्हणून काम करत होता सहा वर्षापूर्वीच तो लंडन मध्ये आला होता सुरुवातीच्या काळात कॅब किंवा बसने तो कामाला जायचा पण मागच्या दोन वर्षापासून तो चालतच ऑफिसला जायला लागला होता त्याच कारण म्हणजे चालून तर व्यायाम व्हायचाच पण त्याला रस्त्यावरून दिसणार लंडन शहराचं सौंदर्य मनापासून आवडायचं विशेष करून रस्त्यात लागणारा वॉटर ब्रिज तिथं थांबायला त्याला फार आवडायचं कारण त्या ब्रिज वरून एका बाजूला भव्य असा वेब मिनिस्टर पॅलेस आणि दुसऱ्या बाजूला फेमस लंडन आहे दिसायचं पुढे सात सप्टेंबर एकोणीसशे अठ्याहत्तरच्या दिवशी सकाळी जॉर्जी उठला आणि नेहमीप्रमाणे घरातून चालत ऑफिसकडे निघाला जसा तो वॉटर लू जवळ पोहोचला आणि दृश्य बघायला थांबला तसा अचानक पाऊस सुरू झाला जॉर्जीकडे ते छत्री नव्हती आणि पावसात भिजायला नको म्हणून तो जोरात ऑफिसकडे चालायला लागला पण पाऊस वाढतच गेला आकाशात काळे ढग भरून आले होते आता चालत जाणं शक्य नव्हतं त्याने बस स्टॉप शोधायला सुरुवात केली आणि जवळच एक स्टॉप मिळाला सुद्धा तो पटकन तिकडं पळाला आणि बसची वाट पाहत तिथं उभा राहिला आणि तेव्हाच त्याला उजव्या मांडीच्या मागच्या भागात काहीतरी टोचल्यासारखं जाणवलं त्याने पटकन हात मागे नेला आणि काही लागलंय का ते बघायला सुरू झाला पण त्याला तसं काहीच जाणवलं नव्हतं त्याने मागे वळून पाहायचा प्रयत्न सुद्धा केला पण आजूबाजूला खूप गर्दी असल्यामुळं त्याला माग बघता येत नव्हतं त्याला वाटलं एखाद वेळी कुणाकडून तरी पेन टोचला असेल किंवा पिन किंवा एखादा किडा आपल्याला चावला असेल पण इतक्या गर्दीत तसं होणं अवघड होतं इतक्यात त्याची बस आली जॉर्जी बसमध्ये चढला आणि थोड्याच वेळात ऑफिस मध्ये पोचला तो या धावपळीमध्ये त्याला टोचलेलं विसरूनच गेला होता पण जसा तो खुर्चीवरती बसायला गेला तस त्याच्या उजव्या मांडीच्या मागच्या भागातलं दुखणं वाढायला सुरू झालं त्याला असं वाटत होत की भरपूर काटे त्याच्या मांडीमध्ये घुसत आता त्याला वाटत होतं घरी जावं पण खूप काम असल्यामुळं तो ऑफिस मध्येच थांबला दुपारपर्यंत दुखणं वाढलं होतं की जॉर्जी पूर्ण झाला होता त्याला त्याला अजूनही काहीच नव्हतं नक्की काय आणि संध्याकाळी जेव्हा तो घरी पोचला तेव्हा त्याच्या पत्नीने जॉर्जीकडे बघूनच जॉर्जीला विचारलं तुम्हाला नक्की काय होते त्याच्या शरीराला संपूर्ण घाम सुटला होता तो अशक्त झाल्यासारखा वाटत होता पुढे हळूहळू त्याची तब्येत खराब होत गेली त्याची पत्नी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली ते इमर्जन्सी रूममध्ये पोचले आणि डॉक्टरांनी जॉर्जीला होत असलेल्या त्रासाबद्दल विचारलं जॉर्जीने पण डॉक्टरांना सकाळी चालत ऑफिसला निघालेलं स्टॉपवरती थांबलेलं आणि मग कसं त्याला अचानक पायात दुखायला लागलं हा संपूर्ण घटनाक्रम सांगितला जॉर्जी डॉक्टरांना म्हणाला मला कुठं ना कुठं वाटतंय कुणाकडून तरी पेन टोचला असेल किंवा काहीतरी चावलं असेल डॉक्टरांनी जॉर्जीला जखम दाखवण्याची विनंती केली तसा जॉर्जी उलटा फिरला आणि पॅन खाली घेऊन उभा राहिला जसे डॉक्टर जवळून ती जखम बघत होते तसा जॉर्जी पण मागं वळून जखम बघण्याचा प्रयत्न करत होता जरी ती जखम पूर्ण दिसत नव्हती पण जॉर्जी शॉक झाला होता कारण की तिथली वाटत होता डॉक्टर उभे राहिले आणि जॉर्जीला म्हणाले तुला थोडा वेळ थांबावं लागेल मला दुसऱ्या डॉक्टरांना तुझी जखम दाखवावी लागणार आहे दुसरे डॉक्टर आले आणि पूर्ण जखम बघून झाल्यानंतर त्यांनी जॉर्जीला विचारलं प्रश्न विचित्र आहे पण जेव्हा तू बस स्टॉपवरती उभा होता तेव्हा तुला दुखणं सुरू व्हायच्या आधी तुझ्या आजूबाजूला कुणी साप किंवा सापासारखं प्राणी घेऊन उभं होतं का, का। कारण की तुझ्या पायावरची जी जखम आहे ती विषारी प्राणी चावल्यासारखी दिसती जॉर्जी मानाला नाही असं काही नव्हतं माझ्या आजूबाजूच्या गोष्टी नॉर्मलच वाटत होत्या डॉक्टरांना लक्षात येत नव्हतं की जॉर्जीच्या पायावरती ती जखम नक्की कशाची आहे त्यामुळे त्यांनी त्याला ॲडमिट होण्याचा सल्ला दिला ते त्याला मॉनिटर करणार होते आणि थोड्या टेस्ट वगैरे केल्यानंतर त्याला डिस्चार्ज देणार होते जॉर्जीला ॲडमिट केलं गेलं त्याला त्याची वेगळी रूम सुद्धा दिली गेली आता डॉक्टर आणि नर्स एकमेकांशी चर्चा करायला लागले की जॉर्जीला कुठल्या गोळ्या किंवा ट्रीटमेंट दिली पाहिजे जेणेकरून त्याची सूज आणि पेन कमी होईल पण कुठलाच उपाय कामाला येत नव्हता उलट त्या ते रात्रीत त्याची कंडिशन खूप जास्त खराब व्हायला लागेल जशी जॉर्जीला दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आली तेव्हा त्याला जाणवलं त्याच्या पायाची अवस्था खूपच वाईट झाली त्याचा पाय हवा भरलेल्या फुग्यासारखा सुजला होता आणि संपूर्ण लाल पडला होता तो आता या गोष्टीचा भरपूर विचार करायला सुरू झाला होता त्याला असं वाटायला सुरू झालं होतं की त्याला कुणीतरी मारायचा प्रयत्न करते आणि त्यामुळेच तो आजारी पडला आहे पण ही गोष्ट त्याच्या डोक्यात इतकी बसली की तो डॉक्टर आणि नर्सला सुद्धा घाबरायला सुरू झाला होता डॉक्टरांना त्याच्यावरती ट्रीटमेंट करणं पण खूप अवघड झालं कारण की तो कुणालाच जवळ येऊन देत नव्हता आता पुढच्या दिवशी जॉर्जीची कंडिशन खूपच क्रिटिकल झाली होती त्याच्याकडे बघूनच कळत होतं की तो मृत्यूच्या तोंडावरती आहे पण डॉक्टरांना काहीच कळत नव्हतं त्याला नक्की काय होतंय त्यामुळे त्याच्यावरती उपचार करणं सुद्धा अवघड झालं होतं जॉर्जीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच तिसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला होता त्याच्या झालेल्या अशा विचित्र मृत्यूमुळं त्याची बॉडी पोस्टमार्टमला पाठवली गेली डॉक्टरांना जॉर्जीच्या मांडीमध्ये मा दुखण्याचं आणि त्याच्या मृत्यूचं कारण माहिती करून घ्यायचं होतं त्यांना कल्पना होती की जॉर्जीचा मृत्यू नैसर्गिक नाही नक्कीच जॉर्जीसोबत काहीतरी चुकीचं घडलंय आणि झालं पण तसं पोस्टमार्टम करताना कॉर्नरला ते कारण सापडलं होतं त्याच्या उजव्या मांडीच्या मागच्या भागात जिथं जखम झाली होती त्याच्या आत एकदम बारीक मेटलचा तुकडा सापडला होता आणि जेव्हा कॉर्नरनी ते मेटलचा तुकडा मायक्रोस्कोप खाली बघितला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की ती एक मानवनिर्मित मेटलची डिस्क आहे कारण की त्याच्यामध्ये एकदम बारीक बारीक होल ड्रिल केले गेले होते आणि जेव्हा त्यांनी पुढच्या टेस्टिंगसाठी ती मेटलिक डिस्क लॅबला पाठवली तेव्हा टेस्टनंतर कुणालाही अपेक्षित नसणारी गोष्ट सापडली होती त्या होलमध्ये रायसिनचे अवशेष होते रायसिन हे एक भयंकर स्ट्रॉंग विष आहे सायनाइडपेक्षा भयंकर या विषाचा अँटीडॉ सुद्धा नाही रायसिन पॉइनिंगची लक्षणं ताप किंवा आजारासारखीच दिसतात मुणा आजारास मुळात हे कळणंच अवघड जात या फॅक्टर मुळ रायसिन हे हत्या करण्यासाठी वापरलं जाणार कुख्यात विष आहे पण जॉर्जीसोबत काय घडलं होतं तर जॉर्जीची हत्या झाली होती पण आजच्या तारखेपर्यंत हे माहिती नाही की कुणी जॉर्जीची हत्या केली असेल पण एक थेरी नेहमी बोलली जाते की जॉर्जी हा बीबीसीचा प्रमुख पत्रकार होता आणि त्याच्याकडे पॉलिटिक्स हा विषय होता तो नेहमी सोव्हियत युनियन आणि कम्युनिस्ट सरकारबद्दल कडवं बोलत राहायचा त्यामुळे असं म्हटलं जातं की सोव्हियत युनियनची इंटेलिजन्स एजन्सी के जी बीने ने जॉर्जीची हत्या घडवली होती कारण की तो त्यांच्याबद्दल नेहमी विरोधी बातम्या लिहित राहायचा आणि अजून सांगायचं झालंच तर रिटायर्ड के जी बी ऑफिसर ओले कालुगिन ज्यांना एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अमेरिकेमध्ये निर्वासित केलं गेलं होतं ते सांगतात त्यांनी कुणाकुणाची हत्या करायची आहे यासाठी ठेवलेल्या मिटिंगमध्ये जॉर्जी मार्कोसुद्धा टार्गेट असल्याचं वाचलं होतं त्यांनी पुढं सांगितलं होतं ते कशी हत्या करतात तर एकदम छोटी मेटलची डिस्क तयार करून त्याच्या आत रायसिन टाकतात ती छोटी डिस्क छत्रीच्या पुढच्या भागावरती लावली जाते ती डिस्क जरा टोकीदार पाहिजे याची काळजी घेतली जाते के ने असंच जॉर्जीवरती लक्ष ठेवलं आणि जेव्हा तो बसस्टॉपवरती थांबला होता तेव्हा त्याच्या पायाच्या मागे हळूच छत्री घुसून त्या गर्दीमधून ते, गर्दी ते गायब झाले ओलेगने ही पण गोष्ट सांगितली की ती मेटलिक डिस्क ज्यामध्ये रायसिन असतं ती पातळ मेनाने कव्हर केलेली असते जेणेकरून जेव्हा ती डिस्क टार्गेटच्या शरीरात टाकली जाते तेव्हा त्याच्या ते शरीराच्या उष्णतेने त्याच्यावरचं मेन हळूहळू वितळतं आणि जसं विष बाहेर पडत राहतं तसं हळूहळू टार्गेट थोड्या दिवसांनी तडफडून मरून जातो जसा जॉर्जी मेला होता पण ओलेगने जरी भरपूर गोष्टी डिस्क्लोज केल्या होत्या तरी जॉर्जीचा खून कुणी केला हे आजपर्यंत तरी कळलेलं नाही चला आजच्या इतकंच होतं अशीच एक सत्य घटना ज्यामध्ये पोलिसांना खुनी कोण आहे माहिती आहे पण पुराव्या अभावी गुन्हेगाराला शिक्षा करता येत नाही जी केस संपूर्ण भारतामध्ये कुकर केस म्हणून प्रसिद्ध झाली होती ती तुम्ही आमच्या चॅनलवरती पाहू शकता आजच्या स्टोरीला लाईक सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू धन्यवाद